तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो होतो मावस भावाच्या मुलीची सुपारी फोडायला. तर मित्रांनो, तिथं सुपारी वगैरे कशी फोडली जाते ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि तिथं अजून थोडीशी मज्जा होणार आहे तुम्हाला, ते पण सांगतो मित्रांनो. तर चला, तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो, तुम्हाला खूप मजा येईल. तर मित्रांनो, आपण तुळजापूर नाक्याला आलेलो आहे आणि आता आपला मामाचा मुलगा सगळ्यांना घेऊन येत होता, त्यामुळे आपण थांबलो होतो तिथं वाट बघत. मित्रांनो, फायनली मामाचा मुलगा आलेला आहे. आता आपण निघूया आणि त्यांच्या गाडीत जागा नाही आहे, त्याच्यामुळे आपण एका कोणाला तरी गाडीत आपल्या घेऊया.
कशाला बसती ये. अ गँग.
तर मित्रांनो, आपण गावात पोचलेलो आहे मावशीच्या मुलीच्या. तर आता आपण त्या मावशीच्या मुलीच्या घरातच कार्यक्रम करणार आहोत मित्रांनो. तर चला, आता तुम्हाला तिथला कार्यक्रम वगैरे सगळा दाखवतो मित्रांनो. तर चला, तर मित्रांनो, कार्यक्रम चालू झालेला आहे मित्रांनो. तर आता मोठ्या मामाचा मुलाची वाट बघत होतो कार्यक्रमासाठी. तर मित्रांनो, मामाचा मुलगा आलेला होता आणि त्याला सुपारी फोडायला सांगितलं होतं. तर मित्रांनो, त्याला सुपारी काही फुटत नव्हती, त्यामुळे मावशीच्या मुलांनी सुपारी फोडली मित्रांनो. तुम्ही आता बघू शकता, तुम्हाला पुढं दिसेल सुपारी मावशीच्या मुलांनी फोडलेली. तर चला, दाखवतो.
घ्या ते, चला गंधाचं ते घ्या, गंधाचं घ्या ते, चला भेटा त्याला साखर.
तर मित्रांनो, सुपारी वगैरे फोडून झाल्यानंतर तिथे एक महादेवाचे मंदिर होतं. त्या महादेवाच्या मंदिरला पाया पडायला वगैरे जाऊया म्हणले सगळेजण. तर चला, आता आपण पाया वगैरे पडून घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती भारी महादेवाची पिंड आहे मित्रांनो. तर तुम्ही पण दर्शन करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, दर्शन वगैरे झाल्यानंतर थोडंसं तिथं बसूया म्हटले कट्ट्यावरती. तर थोडा वेळ बसलो मित्रांनो. त्यानंतर ना आपल्याला आता जायचं होतं. कार्यक्रम झाल्यानंतर ना आपल्याला जेवण करायचं होतं मित्रांनो. आणि जेवण केल्यानंतर ना आपल्याला निघायचं होतं घराकडे. तर चला आता.
जेव.
तर मित्रांनो, जेवण वगैरे झाल्यानंतर ना पान वगैरे सगळेजण खाल्लो. तर आता आपण निघणार आहे. सगळेजण आपल्याला सोडण्यासाठी आले होते गाडीपर्यंत. तर चला, आता आपण गाडीत वगैरे बसूया आणि तिथून निघूया. आणि पाऊस वगैरे येत होता मित्रांनो, पटकनी गाडीत बसूया म्हटलं आणि चला आता आपण निघूया घराकडे. तर मित्रांनो, गाडी वगैरे वळवून झाल्यानंतर ना बघू शकता तुम्ही कसला मोठा पाऊस येतोय मित्रांनो. आता आपण मित्रांनो निघणार आहे. तर चला.
तर मित्रांनो, कार्यक्रम झालेला आहे, आता आपण निघूया घराकडे. कसं दादू? हा, दादू बोलते बाकीचं.
आमचा आपला
कार्यक्रम संपला.
तर मित्रांनो, आपण बघू शकतो, दादाला बोलायला सांगितलं होतं, दादाला काय बोलता आलं नाही मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, जसं गाव सोडल्यानंतर ना पाऊस पूर्णपणे बंद झाला होता मित्रांनो. तर आता आपण इकडून निघणार आहे सोलापूरकडे. आता मेन हायवेला लागणार आहे मित्रांनो. तर चला, आता आपण निघूया. तर मित्रांनो, फायनली मेन हायवेला आपण लागलेलो आहे. तर आता आपण निघणार आहे घराकडे. तर चला, तर फायनली मित्रांनो, आपण कार्यक्रम वगैरे करून आपण घराकडे आलेलो आहे. तर हा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि असंच तुमचं प्रेम कंटिन्यू राहू द्या मित्रांनो. तर चला, गुड बाय.